लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील धरणांचा उपयुक्त जलसाठा गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 23% कमी असल्यामुळे नाशिक शहरावर पाणी संकट ओढावलंय. अर्थात असं असलं तरी तूर्तास पाणी कपात केली जाणार नसल्यामुळे शहरवासियांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय. नाशिक जिल्ह्यात जेथे जलसाठा कमी आहे तिथे आत्तापासूनच पाणी कपातीचं नियोजन केलं जाणार आहे. पालकमंत्री दादा भुसे यांनी काल आढावा घेत संबंधित यंत्रणांना तशा सूचना दिलेल्या आहेत. जिल्ह्यातील पाणी टंचाईचा आढावा घेण्यासाठी बैठक काल पार पडली. यावेळी विधानसभा उपसभापती नरहरी झिरवाळ, खासदार हेमंत गोडसे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल आदी उपस्थित होते. गेल्या वर्षीपेक्षा यंदा सर्वच धरणांमध्ये कमी प्रमाणात पाणी आहे. याबाबतची माहिती साधार माहिती पाटबंधारे विभागाच्या अधीक्षका अभियंता सोनाली शहाणे यांनी दिली. आचारसंहिता लागू झाली की अधिकृत बैठका घेता येणार नाहीत, परंतु पिण्याच्या पाण्याला प्राधान्य द्या, पिण्यासाठी कोठेही पाणी कमी पडणार नाही याची खबरदारी घ्या, असे निर्देश पालकमंत्री दादा भुसे यांनी दिलेले आहेत. तर अल निनोच्या प्रभावाच्या पार्श्वभूमीवर ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत उपलब्ध पाण्याचे नियोजन करा, अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तर नागरिकांनी पाणी काटकसरीनं वापरावं, शेतीसाठीचे पाणी वाया जाणार नाही याची खबरदारी घ्यावी, पाणी कमी आणि सिंचनाचे क्षेत्र अधिक असेल तर फळबागांना प्राधान्यानं पाणी द्यावं, पाणी कपातीची गरज असेल तिथे काळजी घेऊन नियोजन करा, असं देखील यावेळी दादा भुसे यांनी सांगितलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.